संजय राऊत म्हणजे कोण? शहाजी बापू पाटील म्हणाले पाच लिटर रॉकेल आणि दोन काडीपेट्या घेऊन नारळाच्या झाडाखाली बसलेला माणूस. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत हे पाच लिटर रॉकेल आणि दोन काड्याच्या पेट्या घेऊन सकाळी नारळाच्या झाडाखाली बसलेला माणूस असल्याची शहाजी बापू पाटील असं म्हणालेले आहेत. दरम्यान आता शहाजी पाट बापू पाटील यांच्या टीकेला संजय राऊत काय उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान यावेळी शहाजी बापू पाटील यांनी शरद पवार गटाला मिळालेल्या नवीन तुतारी या चिन्हासंदर्भात देखील प्रतिक्रिया दिलेली आहे. पक्षाचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचेल, पण त्या चिन्हाला लोक मतदान करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं अवघड नसल्याचं शहाजी बापू पाटील म्हणाले. शहाजी बापू पाटील यांनी माढा लोकसभेसंदर्भात देखील वक्तव्य केलेलं आहे. ती जागा भाजपची आहे, त्यामुळं आम्ही त्या जागेची मागणी करणार नाही. तिथं मी शिवसेनेचा एकटाच आमदार आहे. तिथं आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देणार असल्याचं पाटील म्हणाले. दरम्यान गणपतराव पाट देशमुख यांचे नातू माढा लोकसभा निवडणूक लढवणार अशीही चर्चा सुरू आहे. यावर बोलताना शहाजी बापू पाटील म्हणाले, ती कॉलेजची पोरं कशाला खासदारकी लढवतील, त्यांना आमदारकी लढू द्या, असंही पाटील म्हणाले आहेत.
संजय राऊत रोज टीका करतात एकनाथ शिंदेवर आणि भाजपावर, त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगता संजय राऊत?
मी त्या टीकेकडे कसं पाहतो हे अनेक वेळा तुमच्या टीव्हीच्या पडद्यावर तुम्ही दाखवलेलं आहे.
आता काही दृष्टी बदललेली नाही.
आता काय
बापू,
अरे बोलू द्या ना त्यांना.
चांगलं बघताय का?
बापू
एक बाकी काय करायला नाही, पाच लिटर राखेल आणि दोन काड्या या पेट्या घेऊन सकाळी सातला नारळाखाली बसलेला माणूस.
बापू शरद
बापू, बारामतीत पवार काका पुतण्याची आता रितसर लढाई होणार दिसते, कोण जिंकल? पुतण्या सरस ठरेल की साहेब? तुमचा अनुभव काय सांगतो? तुम्ही दोघांसोबत हे काम केलं,
दोघा बरोबर काम केलं असं काय मी म्हणणार नाही, परंतु दोघं एकत्र असताना मी त्यांच्याबरोबर काम केलं
पण आता वेगळे आहेत ना?
आणि ते वेगळे आहेत, त्यावेळी मी शिवसेनेत आहे,
पण
मी त्या पक्षात
बापू
तुम्ही एकदा
नाही
बापू ऐका,
म्हणाला तर
आणि म्हणून त्या पक्षाविषयी शिवसेनेच्या आमदारानं बोलणं हे योग्य होणार नाही. बारामतीत काय होणार हे मला वाटतं शक्यतो तुम्ही आम्हाला फोनवरनं सांगा, कारण तुम्ही बारामतीच आहे.
नाही नाही, साहेबांचा अनुभव काय सांगतो तुमचं? मागे तुम्ही एकदा स्टेटमेंट केलं होते साहेब काय
शरद पवार शरद पवार आहेत.
आजही ठाम आहेत का तुम्ही तुमच्या विधानावर?
आता कसं असतंय, पवार साहेब पवार साहेब आहेत, अजितदादा अजितदादा आहेत. आता काय वेळा कसं असतंय, गुरुला चेला बिजडे जात असतो. ती जागा भाजपची आहे, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली नाही, करणारही नाही. आणि शिवसेनेचा मी एकच आमदार आहे आणि माझा पाठिंबा सध्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राहिलेला आहे, त्यांनाच मी पाठिंबा देणार.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.